पंडित दिनदयाळ विद्यालय आजरा सविनय सादर करत आहोत विज्ञान एकांकिका अणूंच्या अंतरंगात. अणूंच्या अंतरंगात. लेखक डॉक्टर शरद काळे, दिग्दर्शक श्री अजित पाटील. कलाकार यादी: मोहिनी अनुष्का जगदीश कुरुंदकर, आयेशा अमजद भडगावकर गीता, मयंक भास्कर burud Gopal, दर्श बिपिनचंद्र परळकर राज, सई अमोल कुंभार रेखा आणि मॅडमच्या भूमिकेत सर्वस्वी सचिन पाटील. सविनय सादर करत आहोत विज्ञान एकांकिका अणूंच्या अंतरंगात. अणूंच्या अंतरंगात.
अरे गोपाळ, पदार्थाची रचना कशी असते रे? मी सांगते, पदार्थ हे अणूंचेच बनलेले असतात.
हो, पदार्थ हे अणूंचेच बनलेले असतात.
नाही रे, पदार्थ हे रेणू रेणूंनीच बनले असतात.
नाही रे, पदार्थ हे अणूंनीच बनलेले असतात.
रेणूंनी बनले असतात.
अणूंनी बनलेले असतात.
रेणूंनी बनले असतात. नमस्ते मॅडम.
नमस्ते मुलांनो, बसा खाली. तर आज आपण अणू म्हणजे काय, पदार्थाची रचना कशी असते आणि मूलद्रव्ये याविषयी चर्चा करणार आहोत. तर अणू म्हणजे काय कोण सांगेल? गोपाळ, तू सांगू शकशील की अणू म्हणजे काय?
अणू म्हणजे मूलद्रव्याचे सर्वात लहान एकक आहे. अणू प्रोटॉन्स, इलेक्ट्रॉन्स आणि न्यूट्रॉन्स नावाच्या सूक्ष्म कणांनी बनलेला असतो. हो ना मॅडम?
हो, अगदी बरोबर गोपाळ. आता द्रव्य म्हणजे काय कोण सांगू शकेल? राज, तू सांग बघू.
मॅडम, वस्तू ज्यापासून तयार होते त्यालाच पदार्थ असे म्हणतात व पदार्थालाच शास्त्रीय भाषेत द्रव्य असे म्हणतात.
अगदी बरोबर. आता मूलद्रव्याची व्याख्या कोण सांगू शकेल?
हो मॅडम, मी सांगतो. मूलद्रव्य म्हणजे एकाच प्रकारच्या रेणूंचा नाही नाही अणूंचा बनलेला रासायनिक पदार्थ.
छान. मी मगाशी वर्गात आले तेव्हा तुम्ही कोणत्या तरी विषयावर चर्चा करत होता. क्रिकेट मॅच की टेनिस?
नाही मॅडम, आम्ही आज पदार्थाच्या रचनेविषयी चर्चा करत होतो.
अरे वा! मुलांनो, आजच नेमका कोणता दिवसच झालाय? तुम्ही चक्क विज्ञानावर चर्चा करताय.
होय मॅडम.
बरं, आज तुम्हाला पदार्थावर आणि त्याच्या रचनेवर चर्चा करावीशी का वाटली? अरे अरे सांगा कोणतरी.
मॅडम, आम्ही आज जी चर्चा करत होतो ना, त्याची सुरुवात या गोपाळने केली. त्याने विचारले होते की एवढ्या मोठ्या ब्रह्मांडात अणूचे काय महत्व असेल बरे? त्यावरून आमची चर्चा सुरू झाली.
विषय चांगलाच आहे आणि तुमच्या अभ्यासक्रमात देखील आहे. तुम्ही कोणी युगंधर कादंबरी वाचली आहे का?
हो मॅडम, मी वाचली आहे. आपल्याच आजरा गावचे लेखक शिवाजीराव सावंत यांनी लिहिली आहे ना? अ, श्रीकृष्णाच्या जीवनावरील फारच सुंदर आहे ती कादंबरी.
मॅडम, मृत्युंजय ही जगप्रसिद्ध कादंबरी ही त्यांनीच लिहिली आहे ना?
हो.
म्हणूनच त्यांना मृत्युंजयकार असे म्हणतात, हो ना?
हो. माननीय शिवाजीराव सावंत यांनी महाभारतातील कर्णाच्या जीवनावर आधारित अशी अतिशय सुंदर कादंबरी लिहिली आणि युगंधर कादंबरीत श्रीकृष्णाच्या विश्वरूप दर्शनाचे वर्णन करताना त्यांनी असे लिहिले की ती कणांनी भरलेली विशालकाय आकृती होती. ब्रह्मांडाचे ते कणरूप दर्शन म्हणजेच अणूचे अस्तित्व असल्याचे द्योतक होते. प्राचीन भारतीय विज्ञानात कणाद ऋषींचे नाव कणांचा शोधक म्हणून सांगितले जाते. तुम्ही अणूची व्याख्या करू शकाल का?
हो मॅडम. अणू हा मूलद्रव्याचा लहानात लहान कण असून त्यात त्या मूलद्रव्याचे सर्व भौतिक आणि रासायनिक गुणधर्म असतात. अणू हा प्रोटॉन्स, इलेक्ट्रॉन्स आणि न्यूट्रॉन्स या तीन मूलभूत कणांपासून बनलेला असतो. त्यातील प्रोटॉन्स हे धनभारित असतात तर इलेक्ट्रॉन्स हे ऋणभारित असतात.
अरे राज, कळेल असे सांग ना, धनभारित म्हणजे काय आणि ऋणभारित म्हणजे काय?
अरे एवढे कळत नाही तुला? आणि अणुवर चर्चा करायची आहे. हा बघ बॅटरीचा सेल, यातल्या एका बाजूला अधिक चिन्ह असतं ते म्हणजे धनभारित आणि दुसऱ्या बाजूला वजा चिन्ह असतं ते म्हणजे ऋणभारित.
हा, म्हणजे प्रोटॉन्स हे धनभारित असतात आणि इलेक्ट्रॉन्स हे ऋणभारित असतात. मग न्यूट्रॉन्सचं काय?
न्यूट्रॉन्सवर मात्र कोणताच विद्युत भार नसतो, जसा की तुला अजिबात नाही आहे. <laughs> प्रत्येक न्यूट्रॉन हा एक इलेक्ट्रॉन आणि एक प्रोटॉन यांनी बनलेला असतो. त्यामुळेच त्याच्यावर परिणामकारक असा कोणताच विद्युत भार नसतो.
बरोबर आहे राज. मला काहीतरी सांगायचे आहे.
सांग ना.
परवाच मी कुठेतरी वाचले होते की जसे घर विटांचे बांधतात, वीट जोडून जोडून, तसेच अणू म्हणजे या पदार्थांच्या विटाच असतात. बरोबर ना मॅडम?
राज, किती छान सांगितलंस तू. अगदी बरोबर आहे तुझं. रेखा, तूही चांगली उपमा वापरली आहे. अणू म्हणजे पदार्थाच्या विटाच असतात आणि अशा असंख्य विटा एकत्र आल्या की तो पदार्थ बनतो. अणूचा शोध कोणी लावला ते तुम्हाला माहिती आहे का मुलांनो?
डॉक्टर नील बोहर यांनी लावला ना?
नाही गीता, डॉक्टर नील बोहर यांनी अणूच्या रचनेसंबंधी विश्लेषण केले होते, पण अणूचा शोध मात्र त्यांनी लावला नाही. अजून कोणी सांगू शकेल का?
मॅडम, अणूचा शोध जॉन डाल्टन यांनी लावला ना?
हो रेखा. मॅडम, आपण अणू सूक्ष्मदर्शकाखाली पाहू शकतो का? लोकांना कसं कळतं की पदार्थ हा अणूंनी बनलेला आहे असं?
मॅडम, अणूसाठी जो इंग्लिश शब्द आहे तो atom, A T O M, atom हा मूळ ग्रीक शब्द होता आणि त्याचा अर्थ अविभाज्य असा होतो.
पण गोपाळ, अविभाज्य म्हणजे काय?
ज्याचे अजून तुकडे किंवा भाग करता येत नाही त्याला अविभाज्य असे म्हणतात. समजले?
हो.
इसवी सन पूर्व चारशेच्या आसपास ग्रीक तत्ववेत्ते लुसिपस आणि त्यांचा शिष्य डेमोक्रिटस यांनी अणूची कल्पना मांडली होती.
छान, खरं आहे ते. बरं का मुलांनो, पंधरा ते सोळाव्या शतकामध्ये जे संशोधन होत होतं ते प्रसिद्ध न करण्याकडे संशोधकांचा कल असे. पण जसे विज्ञान प्रगत होऊ लागले तसतसे ते शोध निबंधांमधून इतरांपर्यंत पोहोचवले जाऊ लागले. त्यामुळे परस्परांच्या मतांचा आदर केला जाऊ लागला. त्याचा प्रगतीसाठी उपयोग देखील झाला. त्यातूनच रासायनिक क्रिया घडताना त्यातील घटक एकमेकांशी ठराविक प्रमाणातच क्रिया करू शकतात असे लक्षात आले.
किती अवघड असेल ना मॅडम? कोणतीही पुस्तके नसताना असा विचार करणे. किती हुशार असतील ना ही सारी मंडळी.
खरं आहे रेखा. गॅलिलिओ, न्यूटन, बॉईल आणि लव्हॅजिए यांनीही अणू या विषयावर बरेच संशोधन केले होते. इंग्लिश रसायनतज्ज्ञ जॉन डाल्टन आणि इटालियन रसायनतज्ज्ञ एमेडिओ आवागॅड्रो यांनी त्यावरून अनेक आराखडे बांधले. एमेडिओ आवागॅड्रो यांनी ह्या अभ्यासातून असे गृहीतक मांडले की कोणत्याही पदार्थाच्या एका मोलमध्ये अणूंची संख्या ठराविकच असते. ही संख्या आहे सहा पॉईंट शून्य दोन तीन गुणिले दहाचा तेविसावा घात. कोणती संख्या?
सहा पॉईंट शून्य दोन तीन गुणिले दहाचा तेविसावा घात.
हा, या नंबरला एमिडिओ एमिडिओ आवागॅड्रो यांच्या सन्मानार्थ आवागॅड्रो क्रमांक असे संबोधले जाते. काय म्हणतात?
आवागॅड्रो क्रमांक.
काय म्हणतात?
आवागॅड्रो क्रमांक.
काय म्हणतात?
आवागॅड्रो क्रमांक. पण मॅडम, एक मोल म्हणजे किती? मोल हे कशाचे एकक आहे?
छान, मला या प्रश्नाची अपेक्षा होती. एक मोल म्हणजे एखाद्या पदार्थाचा जितका रेणुभार असतो किंवा मूलद्रव्याचा जितका अणुभार असतो तितका ग्रॅम पदार्थ. समजलं?
हो.
उदाहरणार्थ आपण कार्बन डायऑक्साईड घेतला तर कार्बन डायऑक्साईडचा रेणुभार हा चव्वेचाळीस आहे. म्हणजे चव्वेचाळीस ग्रॅममध्ये आवागॅड्रो क्रमांक इतके रेणू असतील. जर आपण कार्बन घेतला तर कार्बनचा अणुभार बारा आहे.
मॅडम, कळेल असे सांगा ना.
म्हणजे बारा ग्रॅम कार्बनमध्ये आवागॅड्रो क्रमांक इतके अणू असतील.
हा, मग ऑक्सिजनचा अणुभार आहे आठ, म्हणजे आठ ग्रॅम ऑक्सिजन मध्ये आवागॅड्रो क्रमांक एवढे अणू असतील, हो की नाही?
नाही गोपाळ. मॅडम, मी सांगू?
तू सांगतेस? सांग बघू.
ऑक्सिजन हा नेहमी दोन अणूंच्या जोडीमध्ये स्थिर असतो. म्हणजे दोन ऑक्सिजन हे अणूचे एक रेणू बनतो. म्हणजे सोळा ग्रॅम ऑक्सिजनामध्ये आवागॅड्रो क्रमांक एवढे अणू असतील, हो की नाही मॅडम?
ए गप्प बस, काहीतरी बोलू नकोस.
मॅडम, माझं बरोबर आहे ना?
गीता, तू छान अभ्यास केला आहेस. तुझे अगदी बरोबर आहे. कोणतेही मूलद्रव्य कशा स्वरूपात स्थिर आहे ते लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. आणि ते जर रेणू स्वरूपात स्थिर असेल तर त्या तो रेणू किती अणूंचा बनला आहे त्या सर्वांचे वजन लक्षात घ्यावे लागेल.
आणखीन एक गंमत माहीत आहे का तुम्हाला? आवागॅड्रो क्रमांक हा आवागॅड्रो यांनी नाही ठरवला, फक्त सांगितले की एक मोल पदार्थात अणूंचा किंवा रेणूंचा एक असा निश्चित क्रमांक असतो. तो क्रमांक ठरवण्याचे श्रेय ऑस्ट्रियन वैज्ञानिक जोहान जोसेफ लॉश्मिडर यांच्याकडे जाते. त्यांनी सन अठराशे पासष्ट मध्ये kinetic theory of gases kinetic theory of gases वापरून हा क्रमांक ठरवला होता.
अरे वा राज, तू तर तुमच्या क्रिकेटच्या भाषेत षटकारच मारलास की. ही माहिती तर मलाही नव्हती. कुठे वाचलीस ही माहिती तू?
वाचले असेल कुठेतरी कार्टून मध्ये. त्याला कार्टून वाचाय खूप आवडते. वाचन वेडा आहे तो.
अरे तो वाचन वेडा आहे, हे खूप छान गोष्ट आहे बर का. खूप चांगला छंद आहे तो. त्यातूनच नव्या गोष्टी शिकायला मिळतात. त्यातली गंमत राहू देत, पण त्याने सांगितलेली माहिती मात्र खरी आहे. मला पण आता आठवले की हा क्रमांक नंतर ठरवला गेला होता.
मॅडम, डाल्टनचा सिद्धांत तीन मुद्द्यांमध्ये सांगता येतो. एक, सर्व मूलद्रव्य ही अणूंनी बनले असतात. वेगवेगळ्या मूलद्रव्याचे अणू हे वेगवेगळ्या आकार आणि वजनाचे असतात. दोन, पण एकाच अणू एकाच मूलद्रव्याचे अणू मात्र सारखे असतात. तीन, अणूंचे विखंडन करता येत नाही आणि रासायनिक क्रियेत फक्त त्याच्यात बदल होतो. हो ना मॅडम?
हो, छान सांगितलंस तू गोपाळ.
परवाच मी कुठेतरी वाचले होते की अणूच्या अस्तित्वाला प्रत्यक्ष पुरावा दिला तो रॉबर्ट ब्राऊन या स्कॉटिश वनस्पती तज्ज्ञाने सन अठराशे सत्तावीसमध्ये. त्यांचे निरीक्षण असे होते की पाण्यात टाकलेले पुंकेसर त्या पाण्यातील रेणूंच्या हालचालीमुळे सतत इकडे तिकडे जातात. या रेणू हालचालीला ब्राउनियन चलन असे नाव दिले गेले आहे. पुंकेसरांची हालचाल पाण्याच्या रेणूंवर आपटल्यामुळेच होते, म्हणजेच पाण्यात रेणू असतात असे त्यांनी सिद्ध केले होते.
वा वा वा, आज तर षटकारांची आतषबाजीच चालू आहे की. रेखा काय, राज काय, गीता काय, गोपाळ काय, सगळेच छान छान माहिती सांगतायत. चला सर्वांसाठी एकदा टाळ्या होऊया. मुलांनो, तुम्हाला माहिती आहे का की आईन्स्टाईनने या ब्राउनियन चलनाचा वापर करूनच अणुरेणूंचा आकार मोजायचा प्रयत्न केला आणि त्यांनी हा प्रयत्न कधी केला होता माहिती आहे का? सकाळी? नाही.
हम्म, दुपारी.
नाही.
जेवताना?
रात्री.
नाही. नोकरी करून नोकरी करून मिळालेल्या फावल्या वेळात त्यांनी हे विचार केले होते. आईन्स्टाईन महान होते, त्याचे हे उत्तम उदाहरण आहे. मुलांनो, तुम्हाला माहिती आहे का अणूंची जी रचना मघाशी तुम्ही सांगितली ती नक्की कोणी सांगितली होती?
अणू नेमका कसा दिसतो याविषयी लॉर्ड केल्विन यांनी सांगितले होते की तो एखाद्या भोवऱ्यासारखा दिसतो.
असं असं. कुठे वाचता रे मुलांनो हे सर्व तुम्ही? मला तुमचा अभिमान वाटतो. छान वाचन करता तुम्ही. तर डॉक्टर जे जे थॉम्सन या भौतिकीच्या द्रोणाचार्यांनी इलेक्ट्रॉन्स वेगळे करून अणू हे अविभाज्य नसल्याचे सिद्ध केले आणि त्या आधारावर अणूंची रचना कशी असते यावर भाष्य करणारा प्लम पुडिंग साचा म्हणजेच केक बनवायचे भांडे त्यांनी गृहीतक म्हणून मांडले. त्यात अणू हा घनवायू गोळा आणि त्याभोवती फिरणारे टिपक्या टिपक्यांचे इलेक्ट्रॉन असा तो साचा होता. इलेक्ट्रॉन्सच्या शोधाबद्दल सन एकोणीसशे सहाचे नोबेल पारितोषिक त्यांना मिळाले होते.
मॅडम, या डॉक्टर थॉम्सन बरोबरच त्यांच्या बऱ्याच शिष्यांना नोबेल पारितोषिक मिळाले आहे असे मी वाचले होते.
हो गोपाळ, त्यांचे शिष्य डॉक्टर रुदरफोर्ड यांनी पण अणूच्या रचनेबाबत गृहीतक मांडले होते, म्हणजेच एक कल्पना मांडली होती. रुदरफोर्ड यांनी त्यांचे गुरु थॉम्सन यांना अणूचा साचा कसा बरोबर आहे हे शोधण्यासाठी प्रयोग सुरू केले, पण त्यांच्या प्रयोगातून जे निष्कर्ष निघाले ते खूपच वेगळे होते. रुदरफोर्ड यांनी त्यांच्या अणूच्या साच्यात कसा केंद्रकाभोवती कसा फिरवतात हे सांगितले होते.
हो, रेखाने अगदी थोडक्यात रुदरफोर्ड यांच्या साच्याची अचूक माहिती दिली. तर यानंतर डॉक्टर नील बोहर यांनी या क्षेत्रात संशोधन सुरू केले होते. त्यांच्या असे लक्षात आले की रुदरफोर्ड यांच्या साच्यात काही बदल करावे लागतील. त्यावेळी क्वांटम सिद्धांतावर बरीच चर्चा सुरू होती. त्यांनी ह्या सिद्धांताचा वापर करून अणूच्या केंद्रकाभोवती इलेक्ट्रॉन ज्या कक्षांभोवती फिरतात त्यांना ह्या सिद्धांतात बसवण्याचा प्रयत्न केला. त्यातूनच इलेक्ट्रॉन्सच्या विविध कक्षांची कल्पना मांडण्यात आली. इलेक्ट्रॉन्स केंद्राभोवती फिरताना एका कक्षेतून दुसऱ्या कक्षेत जाऊ किंवा येऊ शकतात व त्यावेळी ऊर्जा शोषली जाते किंवा मुक्त होते असे त्यांचे म्हणणे होते.
मॅडम, आतापर्यंत जी चर्चा आपण केली त्यात त्यात कुठेच न्यूट्रॉनचा उल्लेख का नव्हता?
काय छान प्रश्न विचारलास रे गोपाल तू. डॉक्टर नील बोहर यांनाही न्यूट्रॉन्स माहिती नव्हते. त्यांच्या अणूच्या साच्यात फक्त केंद्रकात अणूंचे सर्व वस्तुमान असते व इलेक्ट्रॉन्स त्या केंद्राभोवती फिरतात एवढेच सुचवले होते. पण या गोल कक्षा हायड्रोजन सारख्या हलक्या मूलद्रव्यांच्या बाबतीत समजू शकत होत्या, पण जड मूलद्रव्यांचे गुणधर्म समजावून देण्यासाठी असमर्थ ठरत होत्या. असे जरी असले तरी आजही सर्वात अधिक स्वीकारार्ह असा हाच साचा आहे.
मॅडम, रुदरफोर्ड यांचे शिष्य डॉक्टर चॅडविक यांनी न्यूट्रॉनचा शोध लावला ना?
हो, म्हणजे डॉक्टर थॉम्सन आजोबा, रुदरफोर्ड त्यांचे पुत्र किंवा शिष्य, तर डॉक्टर चॅडविक हे नातू, अशा संशोधकांच्या तीन पिढ्या कल्पिल्या तर एकाच घरातील तिघांनाही नोबेल पारितोषिक मिळण्याचा दुग्ध शर्करायोग आलेला पाहावयास मिळतो.
मॅडम, एखाद्या परिकथेप्रमाणे अद्भुत आहे ना हे सारे? जवळजवळ गेली अडीच हजार वर्ष पदार्थांच्या मूलभूत कणांची म्हणजेच अणूंची रचना उलगडून दाखवण्यासाठी कितीतरी संशोधकांनी प्रयत्न केले आहे. त्यावेळेस असणाऱ्या ज्ञानात नक्कीच भर पडली असेल. पण आपण आता म्हणू शकतो का की आता तरी आपल्याला अणूचे अंतरंग पूर्ण समजले आहे असे?
मला तरी तसे वाटत नाही. अजून खूप काही समजायचे बाकी आहे असे मला वाटते.
माझेही तसेच मत आहे, कारण मॅडम म्हणाल्या की बोहर साचा अजूनही जड मूलद्रव्याच्या बाबतीत समाधानकारक उत्तर देऊ शकत नाही.
अगदी खरं रे बाबांनो. तुमच्यासारखे हुशार विद्यार्थी मला लाभले ही माझ्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. एवढ्या सगळ्या मातब्बर शास्त्रज्ञांनी अणूंचे अंतरंग जाणण्याचा प्रयत्न केला. भविष्यातही त्यावर संशोधन होईलच, पण तरीही आपल्याला सर्व समजेलच असे काही नक्की सांगता येत नाही. विधात्याने हे विश्व निर्माण करताना अनेक रहस्ये त्यात दडवून ठेवली आहेत. माणसाने आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर ती उलगडण्याचा प्रयत्न चालवला आहे. जसजशा त्या ज्ञान कक्षा रुंदावत चालल्या आहेत, तसतशी त्यातील गुंतागुंत ही वाढतच चालली आहे. त्यामुळे आपण अभ्यास करीत राहून सातत्याने आपल्या ज्ञानात कशी भर घालता येईल हे पाहिले पाहिजे. कदाचित तुमच्यातूनच एखादा बोहर, आईन्स्टाईन किंवा थॉम्सन यांच्यासारखा शास्त्रज्ञही घडू शकेल.
आम्हालाही हे आवडेल मॅडम. हे शिवधनुष्य आम्हाला पेलेल की नाही ते माहीत नाही, पण आम्ही प्रयत्न मात्र नक्की करू.
हो मॅडम, मीही तसेच सांगतो.
मॅडम, अशी चर्चा किती आनंददायी असते ना. वेळ कसा निघून गेला ते समजले सुद्धा नाही बघा.
हो हो मॅडम.
ठीक आहे मुलांनो, भेटू आपण परत उद्या. तोपर्यंत असंच वाचन करत राहा.
Thank you madam.